स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत बोगस मतदारांचा मुद्दा चांगलाच तापणार असल्याचं दिसत आहे. महाविकास आघाडीतील प्रमुख पक्षांसह विरोधकांनी बोगस मतदारांवर काम करण्यास सुरुवात केली आहे. यामध्ये सर्वाधिक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष सावध आहे. मुंबई, ठाणे, पालघर, नवी मुंबई आणि कोकणपट्ट्यातील महापालिका, नगरपालिका, नगरपरिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या याद्यांची चाळणी करून घेत आहे. यामध्ये ठाणे महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे सेना पक्ष मतदार याद्यांबाबत अलर्ट झालाय. ठाणे महापालिका निवडणुकीला माजी खासदार राजन विचारे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना पक्षानं नियोजन सुरू केले. मतदार याद्यांपासून हे नियोजन सुरू आहे. राजन विचारे यांनी काल पत्रकार परिषद घेत मतदार याद्यांमधील बोगस मतदारांवरून थेट संबंधित अधिकाऱ्यांना इशारा दिलाय. त्यांचा हा इशारा म्हणजे अप्रत्यक्षपणे निवडणूक आयोगालाच होता. माजी खासदार राजन विचारे यांनी लोकसभा निवडणुकीप्रमाणे महापालिका निवडणुकीसाठी मतदारांच्या यादीत बोगस नावं टाकण्याचा प्रयत्न झाल्यास संबंधित अधिकाऱ्याच्या घराबाहेर जाऊन आंदोलन करू असा इशारा दिलाय. माजी खासदार विचारे यांनी गेल्या साडेतीन वर्षात ठाण्यात मुख्यमंत्री असूनही महापालिका लुटली गेली. पाच हजार सहाशे पंचेचाळीस कोटींच्या बजेटपैकी केवळ तीस ते पस्तीस कोटी रुपये शिल्लक आहेत. महापालिका भ्रष्टाचारात राज्यात अव्वल ठरली असून उच्च न्यायालयानं सुमारे दीडशे अधिकाऱ्यांच्या चौकशीचे आदेश दिल्याचं सांगितलं. तसंच चौकशी सुरू असलेल्या अधिकाऱ्याला प्रमोशन देणं लज्जास्पद आहे. नागरिक फसवले गेल्यास शांत बसणार नाही असा इशाराही राजन विचारे यांनी दिलाय.